खरं सांगायचं झालं तर खरं प्रेम आणि खोटं प्रेम ओळखायचं कोणतंही शाश्वत असं मानक उपलब्ध नाहीये. ते आपण जेव्हा प्रेमात असतो तेव्हाच सगळं काही कळत असतं. आपण प्रेमात पडलेला कालावधीच याचा उलगडा करत असतो. थोडक्यात सांगायचं तर जेव्हा आपल्याला समोरच्या व्यक्तीबद्दल ओढ निर्माण होते तेव्हा समोरची व्यक्ती सुद्धा आपल्यासाठी तेवढीच तळमळत असेल तर ती सुरुवात खऱ्या प्रेमाची असं आपण समजून मोकळं होत काही कालावधी जातो. एकमेकांना समजून घ्यायला, आवडीनिवडी समजायला, सुख दुःख जाणून घ्यायला तेव्हा भावनिक बंध निर्माण होतात. एकमेकांचा भूतकाळ उघड्या पुस्तकासारखा एकमेकांच्या समोर ठेवताना कसलाही संकोच किंवा आडपडदा न बाळगता एकमेकांच्या मनांचा, भावनांचा, स्वभावाचा अंदाज घेतला जातो. इथपर्यंत सगळं काही व्यवस्थित असत खरी कसोटी तिथूनच पुढे सुरू होते. कितीही काहीही असलं तरी प्रत्येकाचं एक वैयक्तिक आयुष्य असतं. त्या आयुष्यात तुम्हाला सामील करून घेतलं जातंय का नाही यावर खूप काही ठरणार असतं. सुरुवातीला जरी तुम्हाला सामील करून घेतलं गेलं आणि काही कालावधीनंतर जर टाळाटाळ व्हायला लागली तर तुम्हाला ते जाणवलं गेलं पाहिजे. जर तसं जाणवलं तर तुम्ही सावध होऊन स्वतःला सावरून घेऊ शकत, पण तशी जाणीवच तुम्हाला झाली नाही किंवा होऊनही तुम्ही आणि तुमचे मन ते मान्य करायला तयार नसेल तर मग तुमच्यासारखे दुर्दैवी दुसरं कोणीच असू शकत नाही हे सुद्धा तेवढंच खरं. आणि आजकालच्या जगात अफेअर दररोज म्हटलं तरी होतील, पण खरं प्रेम व्हायला आणि मिळायला देखील नशीब बलवत्तर असायला हवं. तुम्हाला तुमचं खरं प्रेम ओळखता येणं महत्वाचं आहे. जरी ओळखलं तरी ते पुढे अबाधित ठेवून जपता सुद्धा आलं पाहिजे, नाही तर मग असे प्रश्न पडतच राहतील. शिवाय कसं असतं ना की कपाळावर लावलेलं कुंकू किंवा टिकली हा प्रेमाचा पुरावा नसतोच, तर तो फक्त नात्याचा पुरावा मानला जातो. खरं प्रेम जाणून घेण्यासाठी मनाच्या तळाशी जाऊन बघायचं असत. वरवर तरंगणारे कधीही खरं प्रेम करत नसतात.